हल्ली महिला या डे शिफ्ट बरोबर night shift म्हणजेच नाईट वर्क करताना सहज दिसून येतात. नाईट ड्युटी करत असताना आपल्या health कडे सहज दुर्लक्ष देखील होत असतं. यामुळे वेगवेगळे आजार आणि स्किन रिलेटेड इश्यूज देखील स्त्रियांना होतात. आज आपण नाईट शिफ्टमध्ये काम करणाऱ्या महिलांसाठी काही health tips देणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात आधी तुमच्या आहारावर लक्ष द्या. नक्की कोणत्या प्रकारचे आहार आपण सेवन केले पाहिजे हे देखील जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. नंबर एक, हलका पण पोषणयुक्त आहार घ्या, ज्यात तुम्ही सूप, सुकामेवा, फळं, कडधान्य खाऊ शकता. नंबर दोन, जड, तेलकट आणि मसालेदार पदार्थ टाळा. नंबर तीन, झोपण्याच्या आधी कॅफीनयुक्त पदार्थ जसं चहा, कॉफी घेऊ नका. तुमच्या झोपेची गुणवत्ता देखील सुधारायला पाहिजे. त्यासाठी दररोज ठराविक वेळी झोपा आणि जागे व्हा. झोपताना खोली अंधारात ठेवा, म्हणजे अंधार आणि शांतता असलेल्या जागी तुम्हाला शांत झोप लागू शकते. आवाज देखील आजूबाजूला तुम्ही टाळा. झोपण्यापूर्वी मोबाईल किंवा टीव्हीचा वापर करत असाल तर तो देखील कमी करा. सगळ्यात महत्त्वाचं, हायड्रेटेड राहा. तुमच्या बॉडीला सतत हायड्रेटेड ठेवा. दिवसभर आणि रात्री काम करताना भरपूर पाणी प्या. त्याचबरोबर गोडसर पदार्थ टाळा, त्याऐवजी लिंबू पाणी किंवा ग्रीन टी घ्या. व्यायाम जास्त करा. बॉडीला हेल्दी ठेवण्यासाठी उत्तम उपाय हे आहेत, ज्यात हलका व्यायाम, योगा किंवा स्ट्रेचिंग करणं गरजेचं आहे. चालण्याची किंवा हालचालीची सवय देखील ठेवा. मानसिक आरोग्य देखील जपा, म्हणजे मेंटल health कडे दुर्लक्ष करू नका. ताणतणाव कमी करण्यासाठी ध्यानधारणा, मेडिटेशन करा. कुटुंब आणि मित्रांसोबत वेळ जास्तीत जास्त घालवा. आता सुरक्षा आणि स्वच्छतेची देखील तितकीच काळजी घ्या. रात्रीच्या वेळी प्रवास सुरक्षित मार्गाने करा. स्वच्छतेचं पालन करा आणि संसर्गजन्य रोगांपासून स्वतःचा बचाव करा. यासाठी देखील स्वतःची काळजी घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, नियमित आरोग्य तपासणी करा. यात नियमित आरोग्य तपासणी म्हणजे वेगवेगळ्या टेस्ट आल्यात. झोपेच्या कमतरतेमुळे काही समस्या आलीच तर डॉक्टरांना सगळ्यात आधी दाखवा. नाईट शिफ्टमध्येही निरोगी राहण्यासाठी योग्य सवयी लावा आणि स्वतःची काळजी घ्या. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका.